समर्थ, कौन से क्लासमध्ये तू?
I am studying fourth standard. I am 11 year old. I am a boy. My favorite hobby is skating. I have one brother.
Father's mother's name क्या है?
My father name is Ravi and my mother name is Sujata. My aunt name is Sulba and my uncle name is Deepak.
Grandpa?
My grandmother name is Subakka and my grandfather name is Pandurang.
Okay.
Thank you.
Good boy. हा माझ्या भावाचा मुलगा आहे आणि खूप हुशार आहे, इंग्लिश मिडियममध्ये शिकतो आहे ना. आता तुझं गॅदरिंग आहे ना?
हो.
कोणचं गाण्यावर डान्स आहे?
दर्जा डिस्को डान्स.
वा.
आणि हॉरर रॅप.
चांगलं घ्यायचं ना. मला व्हिडिओ पप्पाला सांग पाठवायला. हां, व्हिडिओ केलं ना तर पप्पांना पाठवायला सांग.
माझ्या दोन्ही आत्या आहेत, त्या माझ्या खूप लाड करतात. मी मागेल ते आणतात, मला पाहिजे ते देतात आणि मला ते फिरायला पण घेऊन जातात.
अच्छा.
माझ्या दोन्ही आत्यांचं नाव आहे, एका आत्तीचं नाव आहे शैला आणि एका आत्तीचं नाव आहे संगीता. मला मोठ्या आत्तीचा मुलगा मला काय मागितलं की लगेच पैसे देतो, खायला देतो, सगळं देतो.
हो का?
आणि बारक्या आत्तीचा मुलगा पण.
अच्छा, त्याच्या बारक्या तुझ्या मुलाचं नाव काय आहे?
बारक्या आत्तीच्या मुलाचं नाव आहे, एकाचं नाव आहे शिवम आणि दुसरीचं आहे सुहानी. आणि मोठ्या आत्तूचा एकच मुलगा, त्याचं नाव अक्षय.
अरे वा वा, गुड बॉय.
आणि आता आला बघा माझा काका आणि मी त्यांच्यावर बाबांची दुधाची किटली घेऊन आता ते निघालं परड्यात आला. आता दुधाची गाडी येईल, आता ती दूध घालणार आहे ती.
हो का?
हो. आणि आता काका आंघोळ करणार आणि आम्हाला शाळेत घेऊन जाणार.
अच्छा. व्हिडिओ ना मी यूट्यूबला टाकू का? तुला आवडेल ना?
हो.
ठीक आहे, गुड बॉय, बाय बाय. आमच्या समर्थला जास्तीत जास्त त्याचे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर बाय बाय, बाय कर.
बाय.